मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला आता आपण रानामध्ये फिरायला निघालेलो आहे. तर मित्रांनो रानामध्ये आपण फिरायला आल्यानंतर आपल्याला काही पण बघायला भेटतं, म्हणजे असं कन्फर्म नाही की बाबा हे जनावर आपल्याला पाहायला भेटेल. आपल्याला या रानामध्ये आल्यानंतर काही पक्षी, कोणतं पण पक्षी प्राणी काही पण बघायला भेटते, निसर्ग बघायला भेटतो. तर चला मित्रांनो आज आपण पुन्हा या रानामध्ये फिरायला आलेलो आहे. तर चला पाहूयात आपल्याला आज कोणकोणत्या गोष्टी काय बघायला भेटतंय का, आपण या शोधामध्येच आहेत मित्रांनो. तर चला माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनेलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आता सध्या 2-4 दिवस झाले पाऊस गेलेला आहे, एकदम मस्त असं ऊन पडतंय. तर चला मित्रांनो आपण आता या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा मित्रांनो, पहिल्यांदाच आपण आहे ना हे शकराला खाताना पाहिलेले. तर बघा, आता आपला आवाज ऐकल्यानंतर ना खायचं बंद झाला आहे तो. तर बघा कसा खातोय बघा. हे जे फळ आहे ते हिरडा. तर मित्रांनो बघा ना, आपल्याला ना प्रत्येकाला आपल्या पोटासाठी काहीतरी कष्ट करून आहे ना आपल्याला पोट भरायला लागत आहे. तर बघा आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय, ही जी वाघुले तर हिने ना पूर्ण रस्ता अडवून घेतलेला आहे बघा. हे बघा हे झाड, तर इकडलं हे झाड इथे ना तिने पूर्ण झाड टाकलेले आहे. म्हणजे आपल्या पोटासाठी त्याला शिकार पकडायची, त्याच्यामुळे ना बघा आता हिने पूर्ण हा रस्ता अडवून घेतलेला आहे आणि मध्यभागी जाळी केलेली आहे बघा, शिकार <laughs> भेटावा म्हणून. तर बघा किती कष्ट लागले. तर हे बघा आता आपण ना थोडक्यात पाहूया आपण. बघा आता या ठिकाणी या झाडाला तिनं आपला जाळ्याचा शेवटचा पदर टाकलेले इथून. तर हे बघा, हे बघा तिचं जाळ्याची ही पूर्ण हा धागा आहे ना पूर्ण त्या झाडापर्यंत आहे. आणि बघा कसं मध्यभागीच पूर्ण, जेणेकरून आपली शिकार नेमका ह्या याच्यावरतीच होईन असं तिला वाटलंय आणि त्याच्यामुळे तिने या ठिकाणी बघा कशी मस्त असं जाळा बनवलंय शिकारीसाठी बघा. आणि या ठिकाणी बसलेली ती वाघुली, आम्ही वाघुली म्हणतो हिला. बघा किती कष्ट करून आहे ना. आता आपण अंदाज करा बघा, ह्या झाडाचं ते त्या झाडापर्यंत तिने पूर्ण हे आडून घेतलं, जेणेकरून माशी आली तर या ठिकाणी गुंतून असेल बसेल असं तिने केलेलं आहे बघा. आणि बघा कशी शांत एकदम बसलेली ही वाघुली. आपण ना तिला थोडंसं उठू बघा. हा बघा कशी चालली. तर बघा मित्रांनो, ती ज्यावेळी जात असताना ना, हे बघा एक धागा सोडत जाते. हे बघ, हे बघा आता वरती एकच धागे आणि तिच्या पाठोपाठोमाग दुसरा धागा तयार झालेले, तेव्हा धागा ती सोडत जाते बघा. हे बघा एका पायाने पाठीमागं पूर्ण धागा सोडली जाते. हा आधार आहे या वाघोलीचा. बघा डबल धागा झाला बघा तयार. काय निसर्गाची किमया मात्र मित्रांनो, प्रत्येकाला कसं संरक्षणासाठी या गोष्टी दिलेल्या आहेत बघा. बघा कशी वरती चालली.
हा सीन बघा मित्रांनो, दोन गोगलगाया कशा एकेमेरीच्या मानावरती मान टाकून कशा बसल्यात बघा मित्रांनो. काय एक नंबर अशा भारी बसल्यात बघा ह्या गोगलगाया. दोन्ही पण कशा बसल्यात बघा, काय सीन भारी. तर मित्रांनो बघा, आता आपण आहे ना मगाशी झाडावरची वाघोली पाहिलेली आहे, कारण झाडावरती जाळी बनवते. आणि आता या ठिकाणी आपण पाहतोय ही वाघोली जमिनीवरती जाळा बनवते. बघा आता इथे ना या ठिकाणी कसं जाळा बनवलंय. तर बघा हे हिचं आहे जमिनीवरती जाळा. तर बघा कशी शिकार बघायला आहे ना या ठिकाणी कशी बसलेले आहे बघा. यांचं जमिनीवरती जाळा असते, तर अशी जाळा बनवते ती. तर आपण ना थोडक्यात त्याच्यामध्ये ना बघा आयडिया करू आपण. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, नीट लक्ष द्या. या ठिकाणी वाघोली, हे बघा ही वाघोली. आता ना आपण थोडक्यात त्या जाळ्यावरती ना काहीतरी टाकून पाहूया. बघा कशी लगेच धावत येते. तिला असं वाटतंय काहीतरी भेटलं आपल्याला, आपल्या जाळ्यात गुंतले असं वाटतंय. तर बघा बघा कशी लगेच धावत येते. हे बघा, हे बरेच ठिकाणी हे जे दिसते ना हे जाळे बनवलेलं, ते बघा ते जाळे तर हे पूर्ण जमिनीवरती त्यांनी जाळे बनवलेले आता.